ऑगस्ट पासून सुरू झालेल्या पेसा भरतीच्या सतरा संवर्गाच्या भरतीच्या मागणीसाठी आपले आदिवासी युवक उपोषणाला बसले, अन्नत्याग करून उपोषणाला बसले आणि आज बोलता बोलता अठ्ठावीस दिवस झाले, परंतु आजपर्यंत शासनाला साधी दखल घेता आली नाही. फक्त आज आपले आदिवासी विकास मंत्री आपल्या समाजाचे आहे आणि म्हणून आज जे पी गावित साहेब आहेत, भास्कर गावित साहेब आहेत, चिंतामण गावित साहेब आहेत, हे अन्नत्याग करून या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी, युवकांच्या भल्यासाठी उपोषणाला बसले. आणि म्हणून आज या आदिवासी विकास भवनमध्ये आदिवासी विकास मंत्री आले, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि चर्चेमध्ये शेवटी त्यांनी सांगितलं की तीस तारखेला मी तुमची मुख्यमंत्र्याबरोबर बैठक घालून देतो.
पुढे
आणि परंतु त्या ठिकाणी एक व्यक्ती येऊन हे आंदोलन बेकायदेशीर चाललंय, विद्यार्थ्यांना धमकवण्याचं काम चाललंय असं वक्तव्य केलं.
पुढं कुठं म्हणलं? कोणत्या
त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर इथं बोलवलं नाही तुम्ही आले कसे?
कोणत्या गाडीच्या कोणत्या गाडीच्या पुढं?
आम्ही जर विद्यार्थ्यांची बाजू घेऊन आदरणीय जे पी गावित साहेब या ठिकाणी उपोषण करताय किंवा चिंतामण गावित साहेब उपोषण करताय, भास्कर शेठ गावित उपोषण करताय आणि मग तुम्हाला इथे चर्चेसाठी बोलवलं नसताना फक्त असे काही मागे फिरू आहे की फक्त या वातावरणाचा फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन हे आंदोलन कसं बाजूला जाईल याच्या दृष्टीने प्रयत्न करताय.
अहो, कोणत्या गाडीच्या पुढं? कोणते स्पीकर लावले ते गाडीला बॅनर लावले ते का? माग मागच्या साईडला उभं राहिले आहे का तो?
माझी सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की तुमच्यासाठी म्हणजे शुगर असताना, ब्लड प्रेशर असताना ही मंडळी अन्नत्याग करते, ते तुमच्या किंवा आदिवासी समाजाच्या भल्यासाठी करताय.
हा, नाही, मी इथं टेस्ट पैसे थांबलोय, थांबा.
आणि म्हणून आपण सगळे आदरणीय जे पी गावित साहेब ज्या पद्धतीने सूचना करतील त्या सूचनांचं पालन आपण या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय आदिवासी.